अतिशय चांगली बैठक घेतली. अतिशय खोलात जाऊन महाराष्ट्राचा महसूल विभाग कसं उत्तम कार्यक्षम करता येईल त्याबद्दल त्यांनी जे मार्गदर्शन केलं आणि जी प्रत्येकाची कान उघडणी केली, त्यातून निश्चितच भविष्यामध्ये एक मोठं चांगला रिझल्ट दिसेल. अतिशय परिश्रमाने त्यांनी दिवसभर प्रत्येकाशी संवाद करून सुमारे सात तास या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितच एक मोठा बदल महसूल विभागात दिसेल. कारवाई होतच असते, आपण करतच असतो. ज्यांची चूक झाली त्यांना कारवाई, आपण पाहिलं की ज्यांनी चांगलं काम केलं त्याला प्रोत्साहन आणि त्याला त्याचा पा त्याला त्याच्या शाबासकीसुद्धा दिलेली आहे. मध्ये शिवसेनेमध्ये लोक आता प्रवेश होत आहे आणि तो सातत्याने होत असतो. आमचं काम बघून लोक आमच्यासोबत येत असतात. निवडणुकीमध्ये जे काही मोठं अपेक्षित यश आलं त्याला आमचे कामामुळे लोकांनी प्रतिसाद दिला. शिंदे साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये राज्याच्या लोकांचे मन जिंकण्याचे काम केले आणि आज महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी काम करत आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक आमच्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचं स्वागत आहे आणि त्यांनी चांगलं काम करून पक्षाला मोठं करून शिंदे साहेबांचे विचार गावागावापर्यंत नेण्याचं काम करावं. त्यांना पूर्ण शुभेच्छा.